डॉ बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे अर्थात बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांनी गेल्या 9 दिवसापासून पुणे येथील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. 2021-22 पासून थकीत असणारी फेलोशिप सरसकट तात्काळ देण्यात यावी ही विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी आहे, परंतु राज्य सरकार याकडे कानडोळा करीत आहे. अनुसूचित जातीमध्ये जवळपास 59 जातींचा समावेश असून बहुतांश हिंदू जातीतील आहेत. त्यामुळे शिक्षणासाठी असलेल्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा निधी तीर्थयात्रा, दर्शन योजना, वारकरी महामंडळ, दिंडी याकरता मोठ्या प्रमाणात वळवण्यात आलेला आहे. सांस्कृतिक व क्रीडा विभाग स्वतंत्र असताना त्याच्या निधीचा वापर न करता सामाजिक न्याय हे पर्यटन खाते आहे का असा प्रश्न विद्यार्थी उपस्थित करीत आहेत. दिवसेंदिवस हे आंदोलन अधिक तीव्र होत आहे.
बचाओ. इथून तिथून चोर सारे, इथून तिथून चोर सारे.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो,
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
फेलोशिप आमच्या हक्काची,
कुणाच्या बापाची.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
शिंदे फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अजित दादा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बार्टी प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद. आगे करती है
अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है,
अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है. विजय असो, विजय असो.
अरे दम है कितना दमन में तेरे, देखा है और देखेंगे. दम है कितना दमन में तेरे, देखा है और देखेंगे. अरे दम है कितना दमन में तेरे,
देखेंगे और देखेंगे.
जगह है कितनी जेल में तेरे, देखा है और देखेंगे. अरे जगह है कितनी जेल में तेरे, देखा है और देखेंगे. विद्यार्थी एकजुटीचा विद्यार्थी एकजुटीचा अरे आवाज दो,
विजय असो, विजय असो. हम एक है, हम एक.
आवाज दो, बाबा साहब के देश में जातिवाद प्रांतवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे जातीवादी सरकारचा दलित विरोधी सरकारचा अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद.
निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद. शिंदे फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच शहरात झाली.